मित्रांनो, काही लोक म्हणतात की शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला पाहिजे, दरवर्षी शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजेच का? हे जे व्यापारी लोक जे कोणी असेल, जे शेतकरी नसेल तोच म्हणतोय समजा. पण या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच लोकांना, अशाच व्यक्तींना, अशाच बांधवांना मी विनंती करतो, हा व्हिडिओ पर संपूर्ण बघा. कसं झालं, एक एका शेतकऱ्यांच्या शेतात धान्य होतं, धान्य धान्य पिकवलं होतं आणि चिमणी कावळा वगैरे तिथे खात होता. पण काही दिवसानंतर म्हणजे दोन चार दिवसानंतर शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आणि तो हुडकवणारा जो शेतकरी आहेत, जे चिमणी कावळाला खात तर होतंच चिमणी का चिमणी कावळे, पण त्यांना तो म्हणजे थोडं दूर करत होता, म्हणजे कमी खाल्लं पाहिजे म्हणून. तर एक दिवस त्यांचे मृत्यू झाले. चिमणी कावळ्यांना वाटलंय की आता आपलं सर्व टेन्शन गेलं आहे, आता हा कधीच येणार नाहीत, आता हा कधी येणार नाहीत. खुश झाले सर्व. आणि परिणाम काय झाले मित्रांनो, थोडं तर भेटलंय त्यांना दोन चार दिवस, पण नंतर त्या शेतात पीकच निघालं नाहीत. नंतर त्या शेतात पीकच निघालं नाहीत, कारण शेतकरीच नव्हता, शेतकरीच नव्हता ना. मग चिमणी कावळे जे होते त्यांची परिस्थिती काय झाली, त्यांना अन्नधान्य भेटलं नाही, परिस्थिती गंभीर झाली. मग अशीच परिस्थिती आपलीसुद्धा होणार. का होणार? शेतकऱ्यांच्या बाजूने नाही राहिलो तर. अरे शेतकऱ्यांजवळ काय आहेत, शेतकऱ्यांना उत्पन्न होत नाहीत, पीक भेटत नाहीत, पैसे एक रुपये शिल्लक राहत नाहीत, भाव भेटत नाहीत. अन्नधान्य पिकवतो तो आपण खातो, तुम्ही खाताय, पूर्ण जग खातंय, पूर्ण देश खातोय. अन्नधान्य पिकवतो तो, त्यांना भेटत नाही कधी खायला शेतकऱ्यांना, पण आपल्याला पोचतंय, आपल्याला देतंय शेतकरी, तेव्हा आपण जगतोय. आणि जर शेतकरी नसेल ना तर आपणही जगणार नाहीत. का? शेतकरी आज लाखो शेतकरी आत्महत्या करते, दिवसाला सात शेतकरी सात शेतकरी आत्महत्या करते. कशी असेल त्यांची घराची परिस्थिती? आणि शेतकरी जर नसेल, शेतकऱ्यांनी जर पिकवलं नाहीत, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाहीत ना, तर शेतकरी कोणीही पीक घेऊ शकणार नाहीत. मग परिणामी आपल्याला अन्नधान्य भेटणार नाहीत. म्हणून मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे आवश्यक आहे. विचार करा, शेतकऱ्यांच्या बाजूने राहा. शेतकऱ्यांना समजत नाहीत, तुम्ही कर्जमाफी करत आहात, शेतकरी शेती करतोय आणि तुम्हाला खायला देतोय, त्यांच्याजवळ अजूनही काही शिल्लक राहत नाहीत, राहतच नाहीत. तो एवढं विचार करत नाही. आपल्याला शे आपल्या शे आपली शेती आहेत, शेती करावं लागते आणि अन्नधान्य पिकवावं लागतो आणि त्या मोबदल्यात आपल्याला दोन चार रुपये भेटते, फक्त एवढंच विचार येते त्यांच्या मनात. म्हणजे एक एकसारखं के जी एफ पिक्चर बघितलं आहे ना तुम्ही, के जी एफ मूवी, त्या मूवीमध्ये जसं गुलाम बन बनते ना ते लोक गुलाम राहतात ना, तसं शेतकरीसुद्धा गुलाम आहेत. आपण आपण पिकवतो आणि दुसऱ्यांना देतोय.
म्हणून शेतकऱ्यांना बा शेतकऱ्यांचे बाजूने राहत कर्जमाफी करणेसुद्धा आवश्यक आहेत आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव पण भेटणे आवश्यक आहेत. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं मित्रांनो. यानंतर आशा आहेत की तुम्ही कधीही शेतकऱ्यांच्या विरोधाने उभे राहणार नाहीत, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणार, कारण शेतकरी नसेल तर आपणही नसणार नाहीत. अतिशय गंभीर परिस्थिती असणार. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं.